सावंतवाडी शहरात ख्रिस्ती बांधवांना नाताळ सणाचे वेध लागले आहेत. नाताळ सणाची जोरदार तयारी ख्रिस्ती बांधवांमध्ये सुरू झाली आहे. आज सायंकाळी सावंतवाडी शहरातून ख्रिस्ती बांधवांनी नाताळ शोभायात्रा काढली. या शोभायात्रेमध्ये अंदाजे बारा वाड्यातील वेगवेगळ्या आकर्षक देखाव्यांचे रथ तयार करण्यात आले होते. संपूर्ण वातावरण आनंदमय झाले होते. सांताक्लोजच्या आगमनाने रस्त्यावरून जाणारे येणारे सांताक्लोजला हात मिळवून ख्रिसमस सणाच्या शुभेच्छा देत होते. लहान मुलांना सांताक्लोज भेटवस्तू देत होता. त्यामुळे या मिरवणुकीत मुलांची फारच गर्दी झाली होती. शहरातील मोठी चर्च, गावातील छोटी चॅपेल्समध्येही आकर्षक रोषणाई व सजावट केली जात आहे. ख्रिस्ती बांधवांच्या घरोघरी स्टार, ख्रिसमस ट्री आणि नाताळाचे देखावे तयार करण्यात आले आहेत. नाताळ आता अवघ्या दोन दिवसांवर येऊन ठेपला आहे. सावंतवाडीत मोठ्या प्रमाणात ख्रिस्ती समाज आहे. प्रत्येकाच्या घरासमोर येशू ख्रिस्ताच्या जन्माचा देखावा पाहायला मिळत आहे. सावंतवाडीची संपूर्ण बाजारपेठ ख्रिस्ती बांधवांना लागणाऱ्या वस्तू ख्रिसमसच्या स्पेशल साहित्याने भरून गेली आहे. बाजारपेठेमध्ये नाताळ सणाला लागणारे वेगवेगळे स्टिकर्स, आकर्षक सांताक्लॉजचे मुखवटे, सांताक्लॉजचे ड्रेस विकायला आले आहेत. सर्वत्र कॅरल सिंगिंगचे सूर सर्वत्र ऐकायला येत आहेत. चर्चमध्ये घरोघरी प्रभूंची प्रार्थना सुरू आहे. अशा प्रकारे नाताळ सणाने वातावरण आनंददायी बनले आहे.
नवनवीन व्हिडिओ न्यूज पाहण्यासाठी सिंधू रिपोर्ट लाईव्ह चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन दाबा आणि अपडेट रहा.